काय पारंपरिक उत्सव साजरे करायचे येत्या अठ्ठावीस जुलै आणि एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस शिवपार्वती मंदिर यशवंतनगर येथे सन्मान्य जयसिंह शंकररावजी मध्य पाटील उर्फ बाळगंगा यांच्या मार्गदर्शनाखाली खास फक्त महिलांसाठी पारंपरिक खेळांचं आयोजन आपण पर्वती मंदिर इथं करत आहोत गतवर्षी देखील आपण प्रायोजक तत्वावर हा उपक्रम घेतला होता आणि आनंदाची गोष्ट म्हणजे जवळपास दहा ते बारा हजार सा महिला व मुलींनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि खास करून सांगायचं असं वाटतं की प्रत्येक समाजातल्या घटकातल्या महिलांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतला म्हणजे असं नाही की ठराविक समाजातल्याच महिला त्याच्यामध्ये आल्या पण अगदी मुस्लिम समाजातल्या देखील महिलांनी येऊन जिम्मा तुड्डी खेळलेल्या आहे आणि आनंदाची गोष्ट म्हणजे की तरुण मुली मोठ्या संख्येने शिक खेळ शिकल्या खेळ खेळल्या आणि फार एक आनंदमयी वातावरण झालं ह्याचा एकच की आपली लुप्त पावत चाललेली पारंपरिक संस्कृती पारंपरिक खेळ आज आपण फक्त यूट्यूब किंवा सोशल मीडियावर पाहतो पण ॲक्च्युली ज्या वेळेस आपल्याला त्या गोष्टी प्रॅक्टिसमध्ये आणायचे किंवा प्रॅक्टिकल गोष्टीमध्ये आणायचे तर कुठं ना कुठं एक मनामध्ये फक्त ग्रामीण भागामध्ये किंवा ठराविक शहरांमध्ये होतात नाही असं नाही पण त्याची एक मर्यादा पडते तर जास्तीत जास्त आपली संस्कृती कशी जत ज़, जतन होईल ती जिवंत कशी राहील आणि सोशल मीडिया म्हणा किंवा आपलं जे काही आता यूट्यूब वगैरे आहे त्याच्या जा बाहेर जाऊन आपण कुठंतरी आनंद शोधणं जे आपल्याला पूर्वजांपासून सांगत आलेलं आहे तर पुन्हा त्याच्याकडे वाटचालसाठी आपण हे केलेलं आहे तर अठ्ठावीस आणि एकोणतीसला संध्याकाळी चार ते आठ वाजेपर्यंत हा कार्यक्रम शिवपार्वती मंदिर यशवंत नगर अकलूज इथे आयोजित होणार आहे या वर्षी किती महिलांचं नियोजन आहे आणि किती महिलांचं आयोजन असं सा एक्झॅक्टली सांगू शकत नाही कारण का ज्या दिवशी महिला येणार त्यावेळेसच आपण ह्या स्पष्ट तयारी तस ता आपण तसं आपण अजून तसं सांगू शकत नाही कारण का कर कसं आहे की आव्हान करून जेवढ्या महिला येतील मुली येतील आल्यानंतरच आपण तुम्हाला सांगू शकतो मागच्या वर्षी आपल्याला दहा ते बारा हजार महिला व मुलींनी ह्याचा आनंद घेतला मध्ये आपण पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचा वॉटरप्रूफ मंडप जेणेकरून पंधरा हजार महिला बसतील असं नियोजन केलेलं आहे तसं नियोजन सांगा आणि कोणते खेळ खेळ म्हणजे जे आपले पूर्वीपासून चालत आलेले पारंपरिक खेळ तिथं आपण काही असं स्ट्रक्चर ठेवत नाही की तुम्ही हेच खेळ खेळा ज्या महिलांना झोका खेळ वाटतो ते झोका घेतात कोण फेर धरतं कोण फुगडी खेळत कोण झिम्बा खेळत म्हणजे जे काही पारंपरिक खेळ आहेत काही आपले लोक थोडं गाईड करणारे पण असतात की जेणेकरून महिलांना बाबा तुम्ही असंही खेळू शकता हे सांगणारे तिथं असतात आणि आपण ज्या महिला येणार आहेत त्यांचा अनुभव पण नियोजन तिथून करतो काय मंडप असणार आहे की ओपन असणार कसा काही भाग ओपन आहे काही भाग मंडपात आहे